या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. डॉक्टर प्रज्ञास अबॅकस अकॅडमीचे सुयश. क्षणार्धात तोंडी आकडेमोडीसाठी सुप्रसिद्ध जपानी तंत्रज्ञान ॲबॅकस हे सर्वदूर सुप्रसिद्ध आहे. आपल्या गुणवत्तापूर्ण व सातत्यपूर्ण सर्वकष प्रशिक्षणासाठी गेल्या 2 वर्षापासून संत्रानगरीत सुप्रसिद्ध असलेल्या डॉक्टर प्रज्ञास ॲबॅकसच्या संचालिका डॉक्टर प्रज्ञा मालपे यांना नागपूर येथे तारक्ष ब्रेन डेव्हलपमेंट प्रोग्राम नागपूर येथील कार्यशाळेत Best Franchisee of the Year आणि गोल्डन फ्रँचायझी असे दोन पुरस्कार प्राप्त झाले होते. त्यानंतर आता नागपूर येथे नुकत्याच झालेल्या राष्ट्रीय अबॅकस स्पर्धेत डॉक्टर प्रज्ञास अबॅकस अकॅडमीमधील दोन विद्यार्थ्यांना चॅम्पियन ऑफ the champion he rank प्राप्त झाली. तसेच उर्वरित सहभागी विद्यार्थ्यांना चॅम्पियन रँक प्राप्त झाली. डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल, सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
आज संत्रानगरी वरुड शहरामध्ये अबॅकसच्या विद्यार्थ्यांचा आज गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. मुलांच्या शैक्षणिक गुणाला कुठेतरी वाव मिळावा याकरता असे कार्यक्रम होणे काळाची गरज आहे. याच अबॅकसच्या संचालिका डॉक्टर प्रज्ञा मालपे आपल्यासोबत आहे. मॅडम, आजच्या कार्यक्रमात काय सांगू शकाल?
डॉक्टर प्रज्ञा अबॅकसकडून यावर्षी हे जे आपण पहिल्या तीन विद्यार्थ्यांना, प्रत्येक लेवलमध्ये तीन विद्यार्थी जे प्रथम आलेले असतात त्यांच्यासाठी शील्ड आपण आपल्याकडून देत असतो. ते यावर्षी डॉक्टर सो वैशाली तिनखेडे मॅडम यांच्याकडून होतं. त्यानंतर एक साहिल शिरभाते म्हणून विद्यार्थी आहे, जो SOSमधला विद्यार्थी आहे, जो यावर्षी 10वीला आहे. ब्रेन स्कूलकडून एक ऑनलाईन अबॅकस ऑलिम्पियाड घेण्यात आली होती, ज्यामध्ये माझे 12 विद्यार्थ्यांनी पार्टिसिपेट केलं होतं. त्याच्यापैकी बहुसंख्य विद्यार्थी हे चॅम्पियन झालेले आहेत आणि दोन विद्यार्थी अतिशय चांगल्या गुणांनी चॅम्पियन ऑफ चॅम्पियन झाले होते. त्यामुळे हा कार्यक्रम अतिशय म्हणजे आपण ठेवला पाहिजे आणि त्यांना इन्स्पिरेशन देण्यासाठी आजचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सोबतच माझे जे तारक्ष ब्रेन डेव्हलपमेंटचे जे गुरु आहेत त्यांच्यातर्फे मला 75 माझे विद्यार्थी पूर्ण झाल्यामुळं डायमंड फ्रँचायसी अवॉर्ड, त्यानंतर 100 विद्यार्थी अगदी कमी कालावधीमध्ये मला मिळाल्यामुळे प्लॅटिनम फ्रँचायसी अवॉर्ड आज मला देण्यात आला. त्याबद्दल मी तारक्ष ब्रेन मॅडमचे आभार व्यक्त करते. सोबतच जे सर्व पालक इथे उपस्थित राहिले आजच्या कार्यक्रमाला, ज्यांच्यामुळं आजचा कार्यक्रम खरंच खूप यशस्वी होऊ शकला. माझे सर्व विद्यार्थी जे अतिशय उत्सुक होते आजचा कार्यक्रम करण्यासाठी, शिवाय शील्ड घेण्यासाठी त्यांचेही मी खूप आभारी आहे. आणि आजच्या कार्यक्रमाची यशस्वीता माझ्या विद्यार्थ्यांमुळं झालेली आहे, पालकांमुळं झालेली आहे. याही पुढे असंच यश माझ्या मुलांना मिळत राहो आणि सोबतच त्यांच्याबरोबर माझंही कल्याण होत राहो अशी मी अपेक्षा करते. धन्यवाद.
आज संत्रानगरी वरुड शहरामध्ये काठीवाले सभागृह येथे डॉक्टर प्रज्ञा मालपे अबॅकसच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला विविध मान्यवरांची उपस्थिती लाभलेली आहेत. नेमकं परंतु मॅडम, काही आमच्या पालकांना किंवा काही आमच्या प्रेक्षकांना हा प्रश्न आहे की नेमकं अबॅकस काय आहे, यावर काय सांगू शकाल?
अबॅकस ही एक जपानने काढलेली एक कला आहे. जेव्हा कम्प्युटर्स आपल्या देशामध्ये उपलब्ध नव्हते त्यावेळी मग मानवाचं ब्रेन डेव्हलप करून आणि वयाचे जर 6 वर्षापर्यंत विद्यार्थी खूप जास्त शिकतो त्या कालावधीमध्ये जर आपण तशा प्रकारचं शिक्षण त्या विद्यार्थ्याला दिलं तर निश्चितच त्याच्या आयक्यू पॉवरमध्ये खूप वाढ होते. त्यासाठी अबॅकसची निर्मिती झालेली आहे. परंतु आतापर्यंत म्हणजे तालुका लेव्हलवर एवढी अबॅकसचं म्हणजे माझंच जो मुलगा आहे त्याच्यासाठी आतापर्यंत मला तेवढी सोय मिळाली नव्हती. पण आज आपल्या वरुड शहरामध्ये अनेक अबॅकसचे क्लासेस चालू झालेले आहेत. जी सुरुवातीला फार कमी विद्यार्थी होते, त्यानंतर मी त्या मुलांवर खूप मेहनत घेतली, त्यामुळेच आज हे यश माझ्या मुलांना प्राप्त झालेलं आहे आणि पुढेही अशीच मेहनत घेण्याची माझी तयारी आहे. प्रत्येक पालकांनी आपल्या मुलाला अबॅकस लावायला पाहिजे, जेणेकरून त्यांचं जे सुरुवातीला मेंटल ॲबिलिटी असो किंवा कॉन्सन्ट्रेशन, प्रत्येक सब्जेक्ट शिकण्यासाठी जी कॉन्सन्ट्रेशनची गरज आज विद्यार्थ्यांना भासून राहिलेली आहे. कारण आपण बघतो की सर्व जे विद्यार्थी आहेत जास्तीत जास्त आपण स्क्रीन टायमिंग मुलांचा खूप जास्त वाढलेला आहे, त्यातून सुटका देऊन आपण मुलांच्या मेन ब्रेनमध्ये कशा पद्धतीनं वाढ घडवून आणू शकू त्यासाठी अबॅकस प्रयत्न करते. कारण की आजकाल असं आहे की प्रत्येक गोष्टीच्या गाईड्स निघालेल्या आहेत, स्कूल लागल्याबरोबर ट्युशन लावत आहेत आणि मग परंतु एक वेगळा प्रयत्न म्हणून मला नेहमीच वाटायचं की मी काहीतरी मुलांना घडवण्यासाठी करायला पाहिजे आणि म्हणूनच मी एक प्रज्ञा अबॅकस ही अकॅडमी ओपन केलेली आहे आणि मला भरपूर यश त्याच्यामध्ये मिळत आहे. असंच यश पुढेही मिळत राहो, माझे विद्यार्थी घडत राहो अशी अपेक्षा करते.
नेमकं मॅडम, अबॅकसमध्ये किती वर्षाच्या मुलाची ॲडमिशन करता येईल?
अबॅकसमध्ये 0 लेवलला आपण 4 वर्षापासून 14 वर्षापर्यंत विद्यार्थी घेऊ शकतो.
नेमकं यातनी किती रँक असतात?
एकूण 8 लेवल असतात. 3 महिन्यामध्ये एक लेवल कंप्लीट करायची असते. एका वर्षामध्ये 4 लेवल कंप्लीट होऊन जातात, दुसऱ्या वर्षामध्ये आणखी 4 लेवल असतात. अशा एकूण 8 लेवल याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आणि जसजशी लेवल संपत जाते विद्यार्थ्यांचा जो आत्मविश्वास आहे तो वाढत जातो, त्यांची स्पीड जो आहे मॅथमॅटिक करण्याचा जो स्पीड आहे तो वाढत जातो आणि स्वतःमध्ये आत्मविश्वास निर्माण व्हायला लागतो. हे मी स्वतः अनुभव घेतलेला आहे.
आपण आहे डॉक्टर प्रज्ञा मालपे यांच्या ॲबॅकसच्या विद्यार्थ्यांची आज भेट घेतली आणि त्यांचा आज गुणगौरव सोहळा काठीवाले सभागृहात आयोजित करण्यात आला. नेमकं मॅडम, काही विद्यार्थ्यांनी पालकांना आपल्या आपल्या क्लास अकॅडमीमध्ये ॲडमिशन करायची आहे, तर नेमकं याकरता काय करावं लागेल?
सुरुवातीला तर मला म्हणजे पालक कार्यालय आहे आणि ऑफिस नाही आहे, माझ्या घरीच मी ट्युशन क्लासेस घेते.
तुमचं आपलं कार्यालय, अकॅडमी.
यावर्षी प्रत्येक पालक मला विचारतात, विचारपूस करायला येतात आणि त्याच्यानुसार त्यांना आत्मविश्वासाने मी सांगते की तुमच्या पाल्याला इथे तुम्ही ॲडमिशन द्या, माझी फी पण फार कमी आहे आणि सोबतच त्यांच्या म्हणजे त्यांच्या पाल्याला घडवण्याचं काम मी करते, कारण की पूर्ण वेळ मी तिथे देते आणि प्रत्येक मुलाची मेंटल ॲबिलिटी कशा पद्धतीची आहे, त्याला कोणत्या कलाने आपण घ्यायला पाहिजे ते ओळखून मी त्याला शिकवण्याचा प्रयत्न करते आणि मुलं घडवण्याचं काम करते.
खरंच डॉक्टर प्रज्ञा मालपे ॲबॅक्लास अकॅडमीमध्ये आज विद्यार्थ्यांच्या मोठ्या प्रमाणात ॲडमिशन होत आहेत आणि विद्यार्थी घडवण्याचं प्रामाणिक काम या अकॅडमीमध्ये होत आहेत. आणि ॲबॅकस नेमकं काय या संदर्भात आज मालपे मॅडमनी आपल्याला सांगितलं. या संदर्भात इथे आलेले पाहुणे यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. आपल्यासोबत आज संत्रानगरीमध्ये डॉक्टर प्रज्ञा ॲबॅकस अकॅडमीचे संचालक किंवा यांचे मार्गदर्शक डॉक्टर कोमल वाडेवाल सर इथे आपल्या इथे आले आहेत. सर, आज संत्रानगरीमध्ये आपलं स्वागत. सर, आज आपण मुलांना मार्गदर्शन केलं, काय सांगू शकाल?
नमस्कार, माझं नाव कोमल वाडेवाले. तारक स्मार्ट किड्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचं मी आणि माझी वाईफ हेमलता वाडेवाले आम्ही दोघे फाउंडर अँड CEO आहोत. तारक अबॅकस हे जे आहे ते तीन राज्यात आतापर्यंत जवळपास 100च्या आसपास फ्रँचायझीज आपल्या आहेत. त्यातली पहिली फ्रँचायझी जी आहे आपली डॉक्टर प्रज्ञाज अबॅकस वरुड, ही पहिली फ्रँचायझी आहे ज्यांनी प्लॅटिनम फ्रँचायझीचा अवॉर्ड अचीव केलेला आहे. डॉक्टर प्रज्ञा मालपे मॅडम ही वरुडमध्ये आमची तारक अबॅकसची फ्रँचायझी रन करते आहे. खूप चांगल्या पद्धतीने शिकवतात आहे. त्यांच्याकडे नंबर ऑफ विद्यार्थी मोर दॅन 100 झालेले आहे. त्याचं कारण आहे त्यांची शिकवण्याची पद्धत, एक विद्यार्थ्यांपासून तीन विद्यार्थी ओढून आणणे, या सगळ्या पद्धतीमुळे त्यांचं आजचं जे अचिव्हमेंट आहे ते एक विलक्षण आहे. म्हणजे आमच्या एवढ्या 100च्या आसपासच्या फ्रँचायझीमधनं पहिली फ्रँचायझी आहे ज्यांनी प्लॅटिनम फ्रँचायझीचा अवॉर्ड अचीव केलेला आहे. त्याकरता त्यांना मी शुभेच्छा देतो आणि अशीच प्रगती करो, असेच त्यांचे विद्यार्थी घडत जावो, पुढच्या लेवलपर्यंत जावो अशी मी मनोकामना करतो. धन्यवाद.
सर, आपण संत्रानगरीमध्ये आले आज मोठ्या प्रमाणात इथे कार्यक्रमसुद्धा झाला आहे. सर, आपण विद्यार्थ्यांना, पालकांना काय मेसेज द्याल सर अबॅकस संदर्भात?
अबॅकस विद्यार्थ्यांनी लावायला पाहिजे. प्रत्येक विद्यार्थ्यांनी अबॅकस करायलाच पाहिजे, कारण की अबॅकस हा जो आहे तो फक्त आणि फक्त मॅथमॅटिक्स पुरता नसतो. विद्यार्थ्यांनी अबॅकस शिकतेवेळी आम्ही आमची पर्टिक्युलर तारक्ष अबॅकसची जी पद्धत आहे, शिकवण्याची जी मेथड आहे, ती आपण ओव्हरऑल ब्रेनवरती फोकस करून शिकवण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून त्याचं फक्त मॅथमॅटिक्सच नाही तर त्याचं ओव्हरऑल ब्रेन इम्प्रूव्ह होतो, जेणेकरून त्याच्या बाकीच्या सर्व सब्जेक्ट्समध्ये सुद्धा त्याचा रिझल्ट दिसून पडतो.
ओव्हरऑल बाकीच्या ॲक्टिव्हिटीजमध्ये सुद्धा त्याचं परफॉर्मन्स दिसून पडतं. त्यामुळे प्रत्येक पेरेंट्सनी अबॅकस हा विद्यार्थ्यांना लावायलाच पाहिजे आणि त्यातल्या त्यात फक्त 1 आणि 2 लेवल करून चालत नाही. विद्यार्थ्यांची लेवल 8पर्यंतची जी क्षमता आहे ती पूर्ण करणे एवढं सोपं नसतं. म्हणून विद्यार्थ्यांनी लेवल 8पर्यंतचा कोर्स हा पूर्ण करायलाच पाहिजे, जेणेकरून त्याला भविष्यामध्ये जे हायर एज्युकेशन घेण्याची गरज पडते त्यावेळी त्याची मेंटल कॅपॅसिटी, मेंटल ॲबिलिटी जी असते ती या अबॅकसमुळे आपण त्यांनी डेव्हलप करण्याचा प्रयत्न करतो. म्हणून प्रत्येक पेरेंट्सनी अबॅकस हा आपल्या मुलाला शिकवायलाच पाहिजे.
आज सरांनी सांगितलं नेमकं अबॅकसमध्ये नेमकं काय फायदा आहेत, विद्यार्थ्यांच्या कलागुणांना कुठेतरी वाव मिळते आणि विद्यार्थ्यांच्या ब्रेन वॉश होतो. याकरता आपल्यासोबत आज मॅडम त्यांच्या सरांच्या पत्नीसुद्धा आहेत. मॅडम, तुम्ही काय सांगू शकाल?
अबॅकस हा जो आहे हा ब्रेन डेव्हलपमेंट कोर्स आहे. जर आपण मुलाला अबॅकस लावतो, it means तो फक्त मॅथ्स नसून ओव्हरऑल मुलांचा ब्रेन डेव्हलपमेंट होतो. तर ब्रेन जर एखाद्या मुलाचा आपण डेव्हलप करतो तर तो पर्टिक्युलर एखाद्या सब्जेक्टसाठी न करता तो ऑल ओव्हर त्याच्या लाईफसाठी करतो. म्हणजे त्याच्या लाईफमध्ये जे काही चेंजेस व्हायचे आहे ते पूर्ण प्रत्येक लाईफमध्ये त्याला ते अबॅकस कामी येईल.
नेमकं मॅडम, या अबॅकसमध्ये विद्यार्थ्यांना ॲडमिशन, पाल्यांना ॲडमिशन करायचे विचार येतात की नेमकं कुठल्या वर्षापासून ॲडमिशन करता येतात?
मुलांना हे जे आहे 4 ते 5 वर्षापर्यंत करता येईल. म्हणजे जी सुरुवात आहे मुलांची अबॅकसमध्ये इनरोल व्हायची, रजिस्टर्ड व्हायची, ती कमीत कमी त्यांचा जो क्लास आहे KG 2मध्ये व्हायला पाहिजे आणि 4 वर्षाच्या वर असायला पाहिजे मुलगा.
किती रँक असतात याचे?
याचे टोटल 10 लेवल्स असतात. जर आपला मुलगा छोटा आहे, जसं 4.5 वर्षाचा जर मुलगा आहे तर त्याला 10 लेवल करावे लागतील. जर मुलं आपले मोठे आहे तर त्यांना मग ते 10 लेवल, 9 लेवल आणि 8 लेवल असा प्रकारे हा प्रोग्राम आहे.
आज संत्रानगरी वरुड शहरामध्ये काठीवाले सभागृह येथे डॉक्टर प्रज्ञा अबॅकस च्या माध्यमातून आज विद्यार्थ्यांचा कलागुणांना वाव मिळावा याकरता विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. याच कार्यक्रमाला आमच्या ताई सोनलताई उपस्थित राहायला काय सांगू शकाल ते?
आज प्रज्ञा अबॅकस अकॅडमीचं प्राईज डिस्ट्रीब्युशन सेरेमनी इथे होता आणि त्यात म्हणजे आम्हाला प्राऊड, आमच्यासाठी हे प्राऊड मोमेंट आहे, कारण प्रज्ञाने मागच्या वर्षी अबॅकस क्लासेस सुरू केले आणि ह्या वर्षी कमीत कमी तिच्याजवळ 103 कॅन्डिडेट आहे. तिची मेहनत ही रंग दाखवून गेलेली आहे, कारण इतके विद्यार्थी होते आणि त्यात प्रत्येक विद्यार्थ्याला आम्ही काही ना काही प्रश्न विचारले आणि मुलं इतके छान उत्तर देत होते. ती प्रत्येक विद्यार्थ्यावर अक्षरशः लक्ष देते, त्यांच्याकडून पूर्ण मेहनत करून घेते आणि त्याच्यामुळंच तिचे भरपूरशा विद्यार्थ्यांना आज इथे ट्रॉफ्या मिळालेल्या आहे. 2 विद्यार्थ्यांना तर चॅम्पियन ऑफ चॅम्पियन he trophy पण मिळालेली आहे आणि याचं सगळं श्रेय प्रज्ञा आणि तिच्या विद्यार्थ्यांवर आहे आणि तिला साथ द्यायला विद्यार्थ्यांचे पाल्य पण इथे आले होते. फार छान सुंदर असा कार्यक्रम इथे घडून आलेला आहे आणि खरंच ही आमच्यासाठी प्राऊड मोमेंट आहे आणि ती अशीच निरंतर प्रगती करो हीच माझी शुभेच्छा तिच्यासोबत आहे.
आजच्या या कार्यक्रमाला प्राध्यापक डॉक्टर किशोर तळसर सुद्धा उपस्थित असं काय सांगू शकाल तुम्ही?
आज डॉक्टर प्रज्ञास अबॅकस अकॅडमीचा गुणगौरव सोहळा आयोजित या ठिकाणी केलेला होता. तसेच विद्यार्थ्यांकरिता आगामी आकर्षण म्हणजे वैदिक मॅथ आणि सुंदर हस्ताक्षराचा क्लास हा सुद्धा मॅडमला सुरू करायचा आहे. त्याच्या संदर्भातही माहिती देण्यात आली आणि या ठिकाणी तारक्स ब्रेन डेव्हलपमेंट प्रोग्रामचे सूत्रधार संचालक श्री कोमल वाडेवाले सर आणि हेमा वाडेवाले मॅडम यांच्या माध्यमातून प्रज्ञा मॅडमला प्लॅटिनम अवॉर्डसुद्धा देण्यात आलेला आहे, 100 त्यांनी पार केल्यामुळे स्टुडंटचा, आणि सिल्वर फ्रँचायझी अवॉर्डसुद्धा देण्यात आलेला आहे. त्याच्याबद्दल मी सर्वप्रथम डॉक्टर प्रज्ञा अबॅकस अकॅडमीचे आणि डॉक्टर प्रज्ञा मालपे यांचे हार्दिक अभिनंदन करतो. आज या ठिकाणी ब्रेन स्कूल इंटरनॅशनल ऑलिम्पियाड स्पर्धेद्वारे घेण्यात आलेल्या स्पर्धेमध्ये प्रज्ञास अकॅडमीचे मला वाटते 8 विद्यार्थी जे आहेत त्यांनी चमकदार कामगिरी केलेली आहे. त्यातले 2 विद्यार्थी जे आहेत ते चॅम्पियन ऑफ the चॅम्पियनसुद्धा झालेले आहे. इतक्या लहानशा गावातून प्रज्ञास अकॅडमीमधून इंटरनॅशनल स्पर्धेमध्ये ट्रॉफी प्राप्त करणारे विद्यार्थी जे आहेत ते त्यांची संख्या जवळपास 8 झालेली आहे. त्याच्यामुळं डॉक्टर प्रज्ञास अकॅडमीचे हे घवघवीत यश आणि त्याचा गुणगौरव सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. आम्ही सर्व मित्रपरिवार आणि पॅरेंट्स या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत आणि प्रज्ञा मॅडमचं पर्सनल अटेन्शन आणि पालकांचा विश्वास याद्वारे हे त्यांच्या यशाचं सूत्र आहे असं मला वाटते. आणि जवळपास त्यांचे सर्वच विद्यार्थी वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये प्रावीण्य प्राप्त करत असतात आणि हे सर्व शक्य झालं आहे ते पर्सनल अटेन्शनमुळं. ते विद्यार्थ्यांवर पर्सनल अटेन्शन देते, म्हणजे त्या विद्यार्थ्याला कशाची गरज आहे नेमकं तीच बाब हेरून त्या विद्यार्थ्यांना त्या बाबी कोणती त्यांची वीक पॉईंट आहे आणि कोणतं त्याचं चांगली बाबी आहेत, तर ह्या गोष्टींचा उहापोह केल्यानंतर त्याचा ॲनालिसिस केल्या जाते आणि ॲनालिसिस केल्यानंतर मग त्याच्यावर मेहनत घेतल्या जाते आणि त्यामुळेच हे विद्यार्थी जे आहे ते खरोखर यश प्राप्त करून राहिलेले आहे आणि ही सुरुवात आहे. जमतेम प्रज्ञास अकॅडमी सुरू होऊन मला वाटतं 1 ते 1.5 वर्ष झालेले आहे, परंतु यानंतर बरेचसे असे टप्पे आहे की ते आपल्याला पार पाडायचे आहे आणि त्यामध्ये देखील डॉक्टर प्रज्ञास अकॅडमीचे विद्यार्थी नेत्रदीपक यश संपादन करतील यात मला तीळ मात्र शंका नाही.
आजच्या या कार्यक्रमाला शिक्षिका सोनूताई, तुम्ही काय सांगू शकाल?
आजचा हा जो गुणगौरव सोहळा होता हा खरंच प्रज्ञाताईसाठी एक मनाचा मुजराच म्हणावा लागेल, कारण अगदी त्यांनी 9 विद्यार्थ्यांपासून सुरुवात करून ही जी अकॅडमी त्यांनी सुरुवात केली, तर आज जर बघता बघता जवळजवळ 1.5 वर्ष झाले त्यांच्या अकॅडमीला. आज जर आपण बघितलं तर 100च्या वर त्यांचे विद्यार्थी आहेत आणि ते विद्यार्थी टिकून आहे. विशेष म्हणजे ही एक महत्त्वाची बाब आहे. त्या विद्यार्थ्यांना पर्सनल त्यांचं लक्ष देतात, त्यांच्याजवळ बसून राहतात. इतर कोचिंगसारख्या त्या थोडंसं विद्यार्थ्यांना सुरुवात केली की निघून नाही जात आणि विद्यार्थ्यांना इतकं छान शिकवतात की विद्यार्थी खरंच खुश आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांचा आपण रिस्पॉन्स बघितला तर विद्यार्थ्यांना खरंच आनंद वाटतो. त्यांनी 75 विद्यार्थी पूर्ण केले म्हणून त्यांना डायमंड पुरस्कार मिळालेला आहे आणि 100 विद्यार्थी पूर्ण केले म्हणून त्यांना प्लॅटिनम पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. तर मी तारक्ष ब्रेन डेव्हलपमेंट अकॅडमीतर्फे त्यांचे हार्दिक स्वागत करते आणि त्यांना अभिनंदन करते.
आज आपल्यासोबत विद्यार्थ्यांचे पाल्य तिनखडे मॅडम आहेत, तुम्ही काय सांगू शकाल?
एक पाल्य म्हणून मी एवढंच सांगू शकते की खरंच ॲबॅकस क्लासेस हे मुलांच्यासाठी खरंच यांचं ब्रेन डेव्हलपमेंटल जे आहे त्यासाठी खूप आवश्यक आहे. माझा मुलगा पण मी प्रज्ञाज ॲबॅकस मॅडमच्या ॲबॅकस क्लासेसलाच टाकलेला आहे आणि आज त्याला इंटरनॅशनल ऑलिम्पियाडची जी एक्झाम झाली ॲबॅकसची, त्याच्यामध्ये त्याला चॅम्पियन ऑफ the चॅम्पियनची ट्रॉफी मिळालेली आहे आणि त्याचं सगळं श्रेय जातं तर ते त्याच्या ज्या टीचर आहे, ज्या प्रज्ञा मालपे मॅडम त्यांना, कारण की मॅडम एक स्टुडंटप्रमाणे नाही तर स्वतःच्या मुलांप्रमाणे सगळ्याकडे लक्ष देतात आणि त्या मुलांना स्वतःच्या मुलाप्रमाणे मार्गदर्शन करतात, शिकवतात, जिथे चुकेल तिथे त्यांना रागवतातसुद्धा. आणि खरंच त्यांचं हे जे यश जे आहे ते खरंच एक खूप त्यांचं यश संपादन केलेलं आहे त्यांनी. त्यांच्या या यशाबद्दल आणि त्यांनासुद्धा जे ॲबॅकस तारस ॲबॅकस जे आहे नागपूरचं त्यांच्याकडनं त्यांना अवॉर्ड मिळालेले आहे, त्याच्यामुळे त्यांना खूप खूप धन्यवाद. अशीच त्यांनी प्रगती करत राहावी आणि दरवर्षी असेच ॲबॅकसचे कार्यक्रम घेत राहावे आणि आम्हाला पण बोलवत राहावं.
आपल्यासोबत आहेत डॉक्टर प्रज्ञा मालपे, ॲबॅकसचे विद्यार्थी आपल्यासोबत आहेत. नेमकं त्यांचा सत्कार झाला आहे, त्यांना ट्रॉफीसुद्धा मिळाली आहे, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. नेमकं आज तुला ट्रॉफी मिळाली, काय सांगशील?
माझा एक्सपिरियन्स खूप छान होता. मला ट्रॉफी मिळाली त्याच्याबद्दल आणि याचं सगळं मी श्रेय माझ्या आईबाबाला आणि माझ्या टीचरला देते. Thank you.
तू काय सांगशील बाळा, काय तुला ट्रॉफी मिळाली, काय सांगशील? कुठल्या रँकमध्ये मिळाली?
मी माझ्या टीचरला धन्यवाद देतो, कारण की त्यांना खूप मेहनत घेतली आहे, मला ट्रॉफी याच्याच मिळाली. Thank you.
यादी तू काय सांगशील?
मी मॅडमची आभारी आहे की त्यांनी आमच्याकडून इतकी छान तयारी करून घेतली व आम्हाला त्यात यश मिळाले.
तुझी कुठली लेवल आहे?
माझी थर्ड लेवल आहे.
तू काय सांगशील?
मला भेटलीच नाही, माझी दीदीची आहे.
माझी थर्ड लेवल सुरू आहे. मला सेकंड लेवलमध्ये इंटरनॅशनल अबॅकस ऑलिम्पियाडमध्ये मला फर्स्ट रँक आला आहे. तर याचं सगळं काय म्हणते श्रेय माझ्या मॅमला जातो, प्रज्ञा मालपे मॅम. तर धन्यवाद मॅम.
खरंच विद्यार्थ्यांना आईनंतर गुरु हा अत्यंत महत्त्वाचा असतो आणि जर डॉक्टर प्रज्ञा मालपे यांच्या माध्यमातून जर असा गुरु जर प्रत्येक विद्यार्थ्याला लाभला तर तो विद्यार्थी भविष्यामध्ये सक्सेस होण्याला त्याला कोणी रोखू शकत नाहीत. डॉक्टर प्रज्ञा मालपे यांच्या अकॅडमीमध्ये, यांच्या अबॅकस अकॅडमीमध्ये प्रत्येक पालकांनी भेट द्यावी विनंती. पाहत राहा कॅमेरा निकू बावणीसह प्रवीण सारखं Chudamani portal.